नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. रवींद्र वायकरांना मोठा दिलासा. जोगेश्वरी भूखंड घोटाळ्यात मुंबई पोलिसांकडून क्लीनचीट. जोगेश्वरी भूखंड घोटाळ्यात रवींद्र वायकर यांना मुंबई पोलिसांकडून क्लीनचीट देण्यात आली आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार रवींद्र वायकर यांना मोठा दिलासा मिळाला आहे. कथित जोगेश्वरी भूखंड प्रकरणी मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने न्यायालयात सी समरी म्हणजेच तपास बंद करण्याचा क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. भाजपाचे नेते किरीट सोमय्या यांनी रवींद्र वायकर यांच्यावर आर्थिक घोटाळ्याचे गंभीर आरोप केले होते. पण तेव्हा रवींद्र वायकर हे ठाकरेंच्या शिवसेनेत होते. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रवींद्र वायकर यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्यांना उमेदवारी देण्यात आली. ठाकरे गटाचे उमेदवार अमोल गजानन कीर्तीकर यांच्याविरोधात त्यांनी निवडणूक लढवली. अटीतटीच्या लढतीत खूप कमी फरकाने ही निवडणूक जिंकली. यानंतर काही दिवसातच खासदार रवींद्र वायकर यांना दिलासा मिळाल्याने विरोधकांकडून टीकेची झोड उठवली जात आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळ्यात रवींद्र वायकर यांना मुंबई पोलिसांकडून क्लीनचीट देण्यात आली आहे. आर्थिक गुन्हे शाखेकडून दखल केलेल्या क्लोजर रिपोर्ट सादर करण्यात आला आहे. मुंबई पोलिसांना कोर्टात दखल क्लोजर रिपोर्ट दाखल केला आहे. रवींद्र वायकर हे शिवसेना शिंदे गटाचे खासदार आहेत. दरम्यान मुंबई महापालिकेकडून गैरसमजुतीतून आणि चुकीच्या माहितीच्या आधारे गुन्हा दाखल झाल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.